नमस्कार. ऑबर्जिन. काळ सन एकोणीसशे सत्त्याण्णवच्या आसपास. स्थळ कॉर्क, आयर्लंड. मी आयर्लंडमध्ये कॉर्कपासून दोन तास अंतरावर असलेल्या एका गावाला कामानिमित्त गेलो होतो, औषध निर्मिती संदर्भात काही. बरोबर माझी जर्मन मैत्रीण होती स्टेफ. संध्याकाळी त्या फॅक्टरीतले आठ दहा मंडळी आणि आम्ही दोघे असे डिनरला गेलो. म्हणजे ते आम्हाला घेऊन गेले. बऱ्यापैकी ग्रामीण आयर्लंडमधील गाव. सगळे त्या फॅक्टरीत काम करणारे किंवा शेती, मोजकी रेस्टॉरंट्स. मालक कम वेटर ऑर्डर घ्यायला आला आणि माझ्या एका वाक्याने सगळ्यांवर बॉम्ब पडला, मी शाकाहारी आहे. बरोबरची दहाच काय, रेस्टॉरंटमधली यच्चयावत मंडळी मांसाहारी होती. शाकाहार म्हटल्यावर काय द्यायचं मला असा यक्ष प्रश्न उभा राहिला त्यांच्यासमोर. मग अर्थातच ब्रेड आणि मिक्स भाजी जे काय असेल ती, असा आणि एवढाच पर्याय होता. तर भाज्या कुठल्या हे सांगताना तो म्हणाला, I can give you aubergine. आणि अशा तऱ्हेने माझ्या आयुष्यात ऑबर्जिनचा समावेश झाला. ऑबर्जिन म्हणजे काय हे कळण्यासाठी अजून एक गोष्ट सांगतो. एकदा अकबर बादशाने ऑबर्जिनची भाजी खाल्ली, त्याला खूप आवडते. तशी तो बिरबलाला म्हणाला, जगातील सर्वोत्कृष्ट भाजी म्हणजे ऑबर्जिन. दुसऱ्या दिवशी भाजी जास्त खाल्ल्यामुळे त्याला त्रास होतो. तशी अकबर म्हणतो की ऑबर्जिन ही खूपच वातुळ भाजी आहे. बिरबल म्हणतो, हो तर एकदम बेकार. अकबर त्याला म्हणतो की अरेच्चा, काल तर तू स्तुती केलीस ऑबर्जिनची आणि आज मात्र त्याला नावं ठेवतोयस. त्यावर बिरबल विनयाने सांगतो, कारण जहापना मी नोकर आपला आहे, ऑबर्जिनचा नव्हे. आलं ना आता लक्षात की ऑबर्जिन म्हणजे आपल्या सगळ्यांच्या चांगल्याच परिचयाचं वांग. वांग ही बहुधा भारतभर मिळणारी आणि खाल्ली जाणारी भाजी आहे. वांग्यापासून तयार केल्या जाणाऱ्या पाककृतींची संख्याही बटाट्या खालोखाल दुसऱ्या क्रमांकावर असावी. आणि वांग्यांचे प्रकार ती तर विष्णू सहस्त्रनामासारखी भली मोठी यादीच होईल. मलाच लगेच लक्षात येणारी काही म्हणजे हिरवी, पांढरी, जांभळी, भरली वांगी करायला छोटी, भरीत करायला मोठी, काटेरी, अगदी दुधी किंवा पडवळासारखी लांब, अक्षरशः डझन तरी प्रकार असतील वांग्याचे. विविध रंग, आकार, रूप आणि त्याप्रमाणे प्रत्येकाची चव वेगळी, पदार्थ वेगळा. अर्थात वांग्यात अग्रपूजेचा मान जांभळ्या वांग्याचाच. कारण माझी आई म्हणायची की तिचा एक वांगी रंगाचा शालू होता, अर्थातच तो होता जांभळा. आमचे एक जळगावचे काका आहेत, कौटुंबिक मित्र, ते तर म्हणे की जळगावच्या वांग्याचं भरीत करायचं असेल तर इतर सामुग्रीसुद्धा तिकडचीच पाहिजे. घ्या आता, कृष्णाकाठची वांगी ही महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत. भारतभर अमुक ठिकाणची तमुक नदीच्या काठची वांगी अजून प्रसिद्ध असतीलच. वांग्याविषयी दुसरी गंमत म्हणजे ते भाजीतील हिमेश रेशमिया आहेत. तुम्हाला आवडतं तरी किंवा नावडतं तरी, अदलंमधलं काही नाही. वांग खूप आवडतं तरी किंवा अजिबात नाही. चला तर मग, मस्त पावसाळा आहे, छानपैकी ऑबर्जिनचे काप करूया किंवा भजी किंवा भरीत किंवा मिजो. असाच एक ऑबर्जिन दिवस दोन हजार पंचवीस. आजचा बोनस, माझी मित मैत्रीण मीना शहा हल्ली क्ले आर्ट म्हणजेच मातीची सूक्ष्म शिल्प बनवते. मीनाला मी नुसतं म्हटलं वांगी हवी आहेत बोनस म्हणून, अर्धा डझन वांगी तयार आहेत. ही सगळी वांगी तळ हातावर सहज मावतात एवढी छोटी आहेत. फोटोतील मीनाच्या बोटांनी लक्षात यावं की सूक्ष्म शिल्प खरोखरच किती सूक्ष्म आहेत. नमस्कार.